संत सावता महाराजांनी महाराष्ट्राला मानवतेच्या मार्गावर चालण्याचा एक वेगळा विचार दिला. त्यांचा हा वारसा रुजवण्याची गरज आहे.
समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला अधिकार मिळाला पाहिजे, अशा प्रकारचे विचार हे त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं संत शिरोमणी सावता महाराजांनी मांडले. राज्य सरकारच्या वतीनं आजच मी घोषणा करतो, शंभर कोटी रुपयाचा निधी त्याच्याकरता राखून ठेवण्याचा निर्णय हा आपण निश्चितपणे घेऊ.
सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात श्री क्षेत्र अरण विकासासाठी शंभर कोटी रुपयांचा पहिला हप्ता DevendraFadnavis यांच्या पुढाकारातून शासनाने मंजूर केला. यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये भाविकांना सुविधा मिळणार. शेकडो वर्षांचे सावता महाराजांचे मानवतेचे विचार आजही दिशादर्शक आहेत. अंधश्रद्धा दूर होऊन समाज एकसंध हवा, पण समाज समतावान देखील असावा, असे विचार संत सावता महाराजांचे असल्याचे देवेंद्र फडणवीसांनी मांडले.